श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बाप्पाला आज सगळ्यांनी निरोप दिला असेल. काहींचे गणपती आता जात असतील. पुनरागमनाची पुन्हा तयारी आणि पुन्हा आता एक वर्ष आपल्याला वाट बघायची आहे. पण तोपर्यंत आपल्या बाकीच्या सेवा उपाय हे कायमच करत राहायचं आहे. लक्षात घ्या, गणपती वर्षातून एकदाच येतो म्हणून गणपतीची 5 ते 10 दिवस सेवा हे चुकीचं आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजन वर्षातून एकदा येतं म्हणून लक्ष्मीपूजनची एकदाच सेवा हे देखील चुकीचं आहे. सगळ्याच सेवा वर्षभर करायच्या असतात. आता काही जण पितृपक्ष आला की 15 दिवस इतक्या सेवा करतात की बापरे बाप. त्यापेक्षा आपण वर्षभर जर बॅलन्स ठेवला, लक्षात घ्या, आपल्याला भूक लागते, आपण एकच दिवस वर्षभराचं खाल्लं तर चालेल का? नाही. तसंच सेवांच्या बाबतीत आहे. प्रत्येक देवाचे स्मरण, पितृंचे स्मरण, आपले आपले आई वडिलांचे स्मरण, हे सगळे स्मरण, कुलदेवीचे स्मरण हे दररोज करावे, म्हणजे आपल्याला त्यांची सगळ्यांची कृपाप्राप्ती होते. वर्षभरातून एकदा कुलदेवीला अवश्य जाऊन यावे, कुलदेवाला अवश्य जाऊन यावे. यामुळेच आपल्याला अत्यंत जास्त असे लाभ बघायला मिळतील. तर चला, उद्या आहे पौर्णिमा आणि चंद्रग्रहण. तर आपल्याला चंद्रग्रहणाचे थोडेसे राशीनुसार माहिती देणार आहे की कोणत्या राशींनी बघावे, कोणत्या राशींनी बघू नये, कोणत्या राशींनी अजिबातच बघू नये आणि कुणाला मध्यम फायदा होणार आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर आता कोणत्या कोणत्या राशींनी ग्रहण बघावे? आता तसं तर पावसाळी दिवस अजून संपलेले नाहीत, पण आता आज जरा उघडीप आहे. उद्या पण जर अशी असेल तर ग्रहण अवश्य बघावे. फक्त सांगते त्या राशींनी, कारण त्याच राशींना ग्रहण बघितले तर लाभ आहे. मेष, वृषभ, कन्या आणि धनु या चार राशींना, मेष, वृषभ, कन्या आणि धनु या चार राशींनी अवश्य चंद्रग्रहण बघावे, त्यांना याचा निश्चितच लाभ होईल. त्यांनी ग्रहण काळामध्ये गणपतीची उपासना करावी. आता गणपतीची उपासना करावी म्हणजे काय करावं? अथर्व शीर्षाचे 11 पाठ करा. 4-5 तासाचा अवधी आहे आपल्याकडे. 11 वेळा अथर्व शीर्षाचा पाठ करा. 11 माळी ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करा. त्याच पद्धतीने गणपती स्तोत्र म्हणा. जी तुम्हाला गणपतीची सेवा माहीत आहे ती सगळी सेवा करा. नाहीतर सरळ अगदी झोपून जरी ओम गम गणपते नमः इतकं म्हटलं तरीही चालेल.
कारण प्रत्येकालाच बसून सेवा करणे शक्य नाही. यूट्यूबला तुम्ही अथर्व शीर्ष लावून दिले, तुम्ही वयस्कर असाल, आजारी असाल तर तुम्ही आपल्या मुलांकडून किंवा तुम्हाला स्वतःला येत असेल तर अवश्य तुम्ही अथर्व शीर्ष लावून घ्या आणि त्याचे 11 पाठ ऐका या 4-5 तासामध्ये. आणि ग्रहण तुम्हाला बघता आले, दिसत असेल तर अवश्य बघायचे आहे. आता पुढच्या ज्या मिश्र म्हणजे ना खूप वाईट ना खूप चांगले, म्हणजे बघितले तरी चालेल अशा कोणत्या राशी आहेत तर सिंह, तूळ आणि मकर. सिंह, तूळ आणि मकर या तीन राशींना मिश्र फळ दाखवत आहे. म्हणजेच काय, जास्त वाईट नाही, जास्त चांगले नाही, एकदम म्हणजे सोसो ज्याला आपण म्हणतो की बघितले तरी चालेल, नाही बघितले तरी चालेल, बघितले तरी वाईट परिणाम होणार नाहीत, नाही बघितले तरी हरकत नाही. म्हणजेच थोडक्यात काय, बघायला हरकत नाही. या राशींनी सिंह, तूळ, मकर या राशींनी कुलदेवीची सेवा करावी. जमत असेल तर महिलांनी नवदुर्गा स्तोत्र, दुर्गा सप्तशती याचा पाठ करावा. बसूनच करायचा आहे, खुर्चीत बसा, बेडवर बसा, देवासमोर बसा, तुमची इच्छा. त्याचप्रमाणे कुलदेवीच्या सेवेमध्ये आपण जप कोणता करू शकतो तर ओम कुलदेवताभ्यो नमो नमः या मंत्राचा अखंड जप आपण करू शकतो. जितक्या वेळ शक्य आहे तितक्या वेळ करावा. या राशींनी, कुठल्या राशींनी अजिबातच ग्रहण बघू नये, कोणत्या राशींना अनिष्ट फळ आहे हे आपण बघणार आहोत. तर कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन. पुन्हा एकदा सांगते, कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींनी चुकूनही ग्रहण बघू नये. या राशीतल्या खास करून गरोदर महिलांनी ग्रहणाचे नियम पाळावेत. आजारी व्यक्तींनी सुद्धा ग्रहणाचे नियम पाळावेत. या 4 तासामध्ये मलमूत्र विसर्जनाला त्याग करावा असे म्हटले आहे. मात्र अगदीच शक्य नसेल तर तुम्ही ते करू शकता, कारण हे नैसर्गिक आहे. देवाचे जास्तीत जास्त नामस्मरण या 4 राशींनी करावे. उपासना कोणती करावी तर विष्णूंची उपासना करावी. या 4 राशींना जर तुम्हाला वर्षभर, तसं पुढे 6 महिने ग्रहणाचे आपल्याला चांगले वाईट फळ मिळत असते, म्हणून या 4 राशींनी आपल्याला काहीही ग्रहणापासून काही आपल्या बाबतीत घडू नये, म्हणजे एक म्हणतो ना आपण सेवा करायची आहे ती विष्णूंची करायची आहे. तर सगळ्यात सुंदर सेवा कोणती तर विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली याचे पठण तुम्ही करा. विष्णू सहस्त्रनाम जर तुम्ही या 4 तासात 11 वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. जे म्हणू शकतात, जे म्हणू शकत नाहीत त्यांनी काळजी करू नका, किमान तुम्ही कानावर पडेल असं करा. या राशींनी कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींनी या वेळेमध्ये शक्यतो घराबाहेर पडू नये. आता बाहेरच जॉब करता, गाडी चालवता, त्याला काहीच म्हणजे हे नाहीये. शेवटी हे एक खगोलीय खगोलीय ज्याला म्हणतो ना आपण, खगोलीय विषय आहे ग्रहण हा, की खगोलीय एक भाग आहे की आपण त्याला टाळू पण शकत नाही आणि जास्त काही प्रेशर घ्यायचं नाही की मी हे केलं तर असं होईल का, ते केलं तर तसं होईल का. जेवढे सहज तुम्हाला पाळता येतील तेवढे नियम पाळा. ज्यांना शक्य नाही त्यांनी नाही पाळले तरी चालतील. फक्त गरोदर महिलांनी थोडे नियमांची काळजी घ्यावी ही माझी तळमळीची तुम्हाला सांगणे आहे. आणि एक लक्षात घ्या, ग्रहण काळामध्ये देवांना स्पर्श करू नये म्हणून मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सत्यनारायणाची पूजा वगैरे या टायमिंगच्या आत करून घ्या हे सांगितलेलं आहे. कारण ग्रहणांना देव आणि ग्रहण याचा संबंध जरी नसेल तरी आपण म्हणजे देव श्रेष्ठ असतील तरी आपण इतके श्रेष्ठ नाहीये की आपण ग्रहण काळामध्ये देवांना स्पर्श करावा. म्हणून तुम्हाला जे काही करायचे आहे ते तुमच्या येथील एखाद्या चांगल्या गुरुजींना विचारूनच ग्रहणाच्या आधी या गोष्टी करा किंवा एक पौर्णिमा मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्किप करू शकता की एवढ्या पौर्णिमेला तुम्ही बाकीच्या सेवा करा. देव झाकावेत ग्रहण काळात हे शास्त्र सांगते. त्यामुळे तुम्ही जे काही सत्यनारायण असेल किंवा ज्या काही आपल्या सेवा आहेत त्या आपण पुढील पौर्णिमेला सुद्धा करू शकतो, असं माझं तुम्हाला वैयक्तिक सांगणं आहे. बाकी मी म्हणतेच तुम्हाला नेहमी पटेल तेवढं घ्या, बाकीचं सोडून द्या. श्री स्वामी समर्थ.